आमचे पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चोबेसाहेबांनी आम्हाला पिंपरी चिंचवडपूर पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये आंबली पदार्थाचे समोर नष्ट करण्याचे आदेश स्पष्ट शब्दात दिलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पाठवार्फत बाहेर माहिती गोळा करण्यासाठी गस्तीवर असताना अचानक आम्हाला माहिती मिळाली की देवरोड पोलीस ठाण्याच्या हाती देहू गावाच्या हद्दीमध्ये एका शेतामध्ये आपूची शेती केली जात आहे अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः इथे कदम तसेच परदेशी बाक्षीराज वाडकर कांबळे आमचे टीम सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता छापा घातला असताना आम्हाला त्या ठिकाणी एक इसम आपूची शेतीची लागवड केलेली असताना मिळून आला सदर आपूची शेती आपूची मोंड आहे ती आपूची झाडं ती तरी दोन ते अडीच महिन्यापासून लावलेली होती आणि त्याबाबत त्या इस्माचा आम्ही ताब्यात घेतलेला असून तब्बल दोनशे अठरा आपूची झाडं ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतलेली आहे सदर इस्मावरती एन डी पी सॅक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यानुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे माझं नागरिकांना पिंपरी चिंचवड मधील सर्व नागरिकांना असं आव्हान राहील की पिंपरी चिंचवड पुरुषाला त्याच्या हद्दीमध्ये जे काही अंमली पदार्थाची माहिती कोणास असल्यास त्यांनी आमच्या मोबाईल नंबरवरती काढवावं त्यांचं नाव गोपनीय राखणं जाईल आणि एक सामाजिक का उपक्रमास एक सामाजिक याला तुम्ही सर्वांनी साथ द्यावे अशी सर्वांना आव्हान आहे माझा नंबर मी देतो आहे नाईन फोर डबल टू डबल झिरो डबल एट झिरो फोर महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा